आमच्या आई बहिणीला हनता त्या टायमाला तुम्ही हसत दातडं काढिता गृहमंत्री असून पाटील साहेब काय आता तुम्ही एसआयटी चौकशीची मागणी केली होती ती अध्यक्षांनी पूर्ण केलेली आहे त्यावरची काय प्रतिक्रिया आता तुमच्या सगळ्या आंदोलनाची एसआयटी चौकशी होणार चांगलं आहे ना ज्याला भेऊ नये त्याने कशाला भ्यायला पाहिजे बिंदस्त करा आणि तुमची होऊ द्या सगळ्या मंत्र्यांची सुद्धा होऊ द्या कोणी कोणी काय काय षडयंत्र असले तुमचे होऊ द्या अर्धवट करू नका आणि मराठा बांधवांना सांगतो मी हे मी आधीच सांगितलेलं आहे कधी आपली परवा बैठक होती त्या दिवशी की हे षडयंत्र रचायला लागलेत मला गुतवायसाठी तसे लोक यांनी तयार केले तर मुंबईत नेऊन बसविले हेही हे मी आधीच सांगितलेलं आहे मराठा समाजाला त्याच्यानंतर मला काय बोलायचं ते मी बोललेलो आहे त्यापेक्षा सरळ सांगितलं तू इकडं काय षडयंत्र करतो हो मीच तो आहे घरी येतो चल ये सांग आ, हे सांगितलेलं आहे मी कारण हे मला गुंतविणारच होते कारण मराठा समाज यांच्या पूर्ण विरोधात गेलाय आरक्षणासाठी मग स्वतःच्या लेकरासाठी मराठी विरोधात नाही तू यासाठी का तुला मोठं करायसाठी आम्ही घातले ना पंधरा वीस वर्षे आणि मागचे वी पन्नास वर्षे म्हणजे सत्तर वर्षे एकूण तुम्हाला मोठं करण्यातच एवढा निर्भीड आणि निष्ठावान यांना आंदोलक भेटला नव्हता म्हणून हे माझ्यावर सगळे जळायला लागले म्हणून ही सगळी टोळी एक झाली हां हे म्हणतात ना सगळा मराठा समाज माझ्या बाजूने कोणी नाही मराठा समाज तुझ्या बाजू हा ते नेते आणि मराठा बांधवांनो हे यंत्रणेचा दुरुपयोग करून मला आहे ते मी आधी सांगितलं मी भेटच नाही तर लोक दावखान्यात जागत जाते चौकशा करायला लागले मला चौकशीला बोलला मी असं सलन्स जायला तयार आहे पण मराठासाठी एक इंच भेटतो किती डाव रचेव रे हा किती रचेव काय या साठ्यावरचायचं तुला काय करायचं तर कर मी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय हटतच नाही तुम्ही न टिकणार आता चुकीच्या मागण्या करतो आमच्या आई बहिणीला हनता त्या टायमाला तुम्ही हसा दातडं काढिता गृहमंत्री असून आज किती वाईट वाटायला लागला आता स्वतःवर आल्यावर मी माझ्या जातीकून बोललो माझ्या माता माऊलीला मारलं तिकडून बोललो फडणवीसांनी अनेक आरोप केले वॉर रूम कुणी उघडली होती याची माहिती माझ्याकडे आहे म्हणजे ज्यामध्ये नवी मुंबई असेल पुणे संभाजीनगर इथं कुणी कुणी वॉर रूम केली आणि तुम्हाला परत कुणी आणलं <coughs> तुम्ही गेल्यानंतर आणि कुठे बैठका झाल्या या सगळ्याची माहिती त्यांच्याकडे असल्याचे समोर येईल असं त्यांनी म्हटलं आता मग यासाठी त्यासाठी आहे ना जर माझं सगळं खरं निघलं तर या साठीला मात्र देवेंद्र फडणवीसला जेलला टाकावं लागत हा यंत्राना मात्र घटनेला धरून आणि कायद्याला धरून वापरा ते ईडीसारखे भेवट दाखवून लोक मध्ये टाक्यासारखे नका टाकू तुम्ही निष्पात पक्षपातीपणाला लढा जेने माझ्या विरोधात लावली त्याला जेलला ला लागल लाग मला माहितीये माघरी कोण आलोय का मी चालू कारण मी पळकोटा नाहीये मला घेऊन चालले होते कारण माझ्या डोळ्यात ते सांगतो मी आता यासाठी मी सांगतो आता यंत्रणा समोर सांगतो हो त्याचं कामच ते आता त्याला नेलं इथून नारायण राणे यांनी मराठ्याचा वाटोळा करायसाठी मराठ्याच्या आई बहिणी आहेत मराठ्याचंच पोरग मराठ्यांच्या विरोधात साक्ष देत आहे तुला माहित होतं तर याचा अर्थ त्यांनीच तुला पाठविला असेल कर यांच्या दंगल म्हणून आम्ही शांततेत बसलेलो आहे तिथं मी उपोषण करत आहे तिसऱ्या चौथ्या दिवसा माझ्या डोळ्यात धूर गेला आहे मला सुरुवात दिसली नंतर काहीच दिसलं नाही आणि तो सांगतो दगड फेक करायला लावली त्यावेळेस कोणालाच कोणाला माहित नव्हतं पोलिस सभे हाणणार आहेत का ते घुसल्यावर सुरू झालं धडा धड हानायला त्याचे व्हिडिओ त्यांच्याकडे सुद्धा त्यांचे सुद्धा त्या गुप्तचर यंत्रणेचे लोक व्हिडिओ शूटिंग काढत ते तेही आम्हाला माहिती आहेत पहिल्या दिवस पहिल्या सुरुवातीपासून कावापासून काढत होते त्याचंही नाव घेऊ आम्ही ती शूटिंग आणा त्यात जर तुम्ही काटछाट केली असली तर कोण हानाला मेळच या एका काय हाणायला सुरू केलं हानामानाला चान्स होता पाहिजे तिथं हे माहितच नाही आणणार आहेत माहित असल्यावर तरी माणूस म्हणू शकतो बा आपण प्रतिकार तरी करा बचावासाठी माहितच नाही फक्त पाच सातशे एक दीड हजार जण आले आणि लॉट मध्ये घुसला आणि हाणायला चालू केलं आणि इतका दूर झाला काही क्षणात कोणालाच काही कोण काय झालं कोण हाणाल नवीन मग तुला जर माहित होत जातीचा वाटोळ कराला नारायण राणे ऐकून निघाला लोक गुतवाल निघालात खोटे लोक परत गुतवाल निघाला तुला तरी मराठ्यांच्या पोटी जन्म घेऊन काहीतरी वाटलं पाहिजे नेत्याचं किती ऐकावं जातीसाठी काय करावं आणि ते बी खोटं सांगाव खरं असलं तर बिंदाच सांगाव खोट सांगाव कोण कुन कोणाची आई बहीण काढत असेल तर सत्ताधारी देवेंद्र फडणवीस त्यांच्या पाठीशी उभार किती वाईट वाटलं Hmm? किती वाईट वाटलं आमच्या आया बहिणीच्या छातावर नाचलात हां गोळ्या घातल्यावरून तुम्ही तवा नाही करे वाईट वाटलं आज किती वाईट वाटलं माझ्या आया बहिणीच्या मुंडक्यावर पाया दिले वरून मारलं वीस वीस पोलीस आणि एके एके महिलेला उचलून करे तुम्ही इटाने हांता डोक्यात त्यांच्या अं तुमचे नुसते आय म्हणलो तर किती लागलं आमच्या आया बहिणी उभ्या चिरल्यात तुम्ही गेलता या एस आय आहे सत्ता हातात आली मग दुरुपयोग करून लोक तो घ्यायला तो आईकडे करायला लागला का सगळे आणि तो एस आय चौकशाला घेऊन माझ्या आई बहिणीचे मूर्ती पडून देऊ काय मी नाही पडून देणार मराठ्यांच्या आई बहिणीवर पोरवर हात उचलला नाही उचलून देणार तुला तो टाक जेलला मी पन्नास वर्ष साजा भोगाल तयार आमच्या आई भाईच्या डोक्याच्या चिंदार चिंदाड झाल्यात चेहरी बाजूने त्यांना टाकेल काय बोलतो पाय मोडल्यात पाय आत्ता घोळ्यात पाय त्या पोरांच्या बी माता माऊलीच्या बी तुझ्या आईला लागल्यावर बोलशील का आणि म्हणून तुम्हाला पोलिसाला मारलं हा त्यावेळेस म्हणून तुम्हाला पोलिसाला मारलं बाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो आई बहिणी आई बहिणी तुमची असो किंवा तिथल्या मराठ्यांची असो अंतरवालीतल्या ती सगळ्यांची रक्षण करा आपण आपल्या मराठ्यांच्या आई बहिणीचं रक्षण करा आणि त्या आई बहिणीच्या विरोधात कोणी बोलत असेल त्याला माफ करू नका हो टोळी जायलाय याच्या हातात सत्ता आहे म्हणून विधान भवनात माझ्या विरुद्ध या सायटी नेमायला लगेच मंजुरी बी मला जेलला टाकायसाठी लगेच चौकशी सुरू याच्या हातात मला जेलला टाकायसाठी कारण मी बोलतो सावध वा हे आमदारा सुद्धा मराठ्यांचे तुम्हीच मोठे केलेत हे सुद्धा तिकडून बोलायला लागलेत बाकडे वाचा वाजायला लागलेत अरे एवढे स्वार्थी बांधताल स्वतःच्या आई बहिणीचे इकडे तुकडे केलेत मुंडके मोडलेत काही काही माता मारले आणखीन कंबरावर चालता येत नाही अरे आमदारांना तुमची आई असेल ती बाकडे का वाजता त्या केशी माग घ्या म्हणतोय खोट्या केशीच केल्यात मार खाऊन आई बहिणीच्या ना आई बारीक बारीक लेकरांच्या पाठीशी उभारा आपल्या स्वतःच्या जातीच्या पाठीशी उभा राहा तुम्हाला तुमच्या स्वार्थासाठी मोठं होण्यासाठी त्याच्यासाठी काय बाकडा वाजिता मी मरायला भेट नाही फाशीवर जायला तयार आहे पण हटत नाही ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय तू किती अन्याय करणार का मराठ्यांना एकच सांगतो फक्त अर्ध्यावर सोडू नका हो तेव्हा म्हणून तू मराठा समाज माझ्या माग आहे मराठ्यांचे नेते माझ्या पाठीशी आहेत हे सगळा डाव टाकायला मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे आणि हेव हो डाव जे म्हणतो ना देवेंद्र फडणवीस की जे आरोपी साक्षीदार झालाय ह्या पोरानं मुंबईला जाताना रॅलीत जातानाच जाता व्हिडिओ टाकलेला नारायण राणेने त्याला त्यावेळी व्हिडिओ टाकायला लावलेला हे षडयंत्र होतं मी सांगितलं होतं ट्रॅफिक असे बारा तेरा ट्रॅप आहेत आणखीन राहिलेले आणखीन राहिलेत फक्त यांनी त्यावेळेस ते वापरले नाही एकजूट फुटून देऊ नका यांना काहीच करता येत नाही फक्त मुलगा म्हणून माझ्या पाठीशी बारा आणि देतो बारा कारण हे साधायला आहे सत्ता आता जमू मराठा समाजाला दिलं म्हणतो काय दिलं सारथी दिली अण्णासाहेब महामंडळ दिलं बाकीचं जातील नाही दिलं का का उपकार सांगायला का तुला सत्तेत बी मराठ्यांनी बसवलं म्हणून दिलं काय दिलं आरक्षण मागत पंच्याहत्तर वर्ष झाले मराठी दि, दिलं का न टिकणार देतात गेलं कोर्टात लोक आता पुन्हा आमच्या मराठ्यांच्या पोराचं वाटलं मी गोरगरीब मराठ्यांच्या करोडांचं कल्याण करायला निघालो आणि करणार कष्टकरी मराठ्यांसाठी मी उभा आहे नौकरदार वर्ग आमचा मराठ्यांचा असला अडचणीत यायला लागल्या शिक्षण करून पोरं त्यांच्या नौकऱ्याला लागणार व्यावसायिक मराठा अडचणीत यायला लागला पोर शिकून त्यांचे अधिकारी व्हायना आमचा कष्टकरी शेतकरी सामान्य मराठा अडचणीत यायला लागला डबेवाल्यापासून आमदार मंत्र्यांच्या सुद्धा पोर अडचणीत यायला लागले शिकून कोणासाठी भांडतोय मी माझ्या मुलाच्या स्वार्थासाठी मी मराठ्यां मोठे व्हावत म्हणून भांडतोय लक्षात असू द्या मराठी बांधवांनो ही सगळं डावे षडयंत्र आहे यांनी बाकीच्या लागू तसं मला गुतवायचं मी गुतवायला भेट नाही फक्त तुम्ही माय म्हणून आशीर्वाद मागे ठेवा आणि शांततेत माग हो यांना करू द्या काय करायचं मी भेट नाही तुम्ही काळजी करू नका डेव्हलपमेंट सुरू आहे आपल्याला वाटतं का काही म्हणजे कधीच आपल्याला अटक अरे मी म्हणलो मोग आता जायला अरे ज्याला कलंकच नाही कलंक असतात सटकत नाही तुमच्या समोरून जाणार भीती नाही मान कापायला भेट नाही आणि जेलमध्ये नेऊन गोळ्या घातल्या तरी भेट नाही अरे किती पवित्र माझं मरण येणार आहे मला म्हणायचं हे मराठा समाजासाठी हसत मरणारे किती पवित्र मरण यायला लागलं जातीसाठी लढून आणि देवेंद्र फडणवीस मुळे देवेंद्र फडणवीस मुळे मला मरण यायला लागले होता एक आणखीन प्रतिक्रिया प्रवीण दरेकर यांनी तुमच्यावर आणखीन एक आरोप केला की शरद पवारांचे तुम्हाला दररोज फोन येत होते शरद पवार साहेबांना त्याच्यानंतर मी कधीच बोललो नाही आणि मी पवार साहेबांच नाही प्रवीण दरेकर साहेबच नाही मी कोणाचीच मदत घेतली नाही कोणाचीच हा ते आले आल्यावर मी काकून द्यायचं ना मला राज ठाकरे साहेबांची मदत ना उद्धव ठाकरे साहेबांची मदत ना बाळासाहेब थोरात साहेबांची किंवा ना नाना पटोले साहेबांची ना विजय वडंटीवार म्हणजे काँग्रेस बोलतो वडंटीवार साहेबांची ना चव्हाण साहेबाची आणखीन कोण राहिलं पक्ष ना बच्चू होकडूनची ना प्रकाश आंबेडकर साहेबांची त्यांची साथ आहे आम्हाला पाठिंबा म्हणून याच्यात कोणाचीच मदत ना कोणाचीच नाही ना शिंदे साहेबाची ना कोणाचीच आणखीन कोण कौन कोण त्यांच्यात ना आजी दादाची आणखीन कोणते कोणते पक्ष आहेत त्यांचे सगळे ना राजीव शेट्टी साहेबांची ना सदा भो खोत साहेबांची ना आणखीन काही पक्ष असतील ना कोणाचीच ना रामदास आठवले साहेबांची ना ते हरिभाऊ राठोड साहेबांची ना पंकजा मुंडे साहेबांची ना महादेव जानकर साहेबांची ना पडळकर साहेबांची पाठबळ आहे पाठिंबा अरे यार आमचा त्यांना त्यांचा आम्हाला देणारच ना जनता आम्ही ना मराठ्यांना फक्त एकच विनंती षड्यंत्र रचलं हे तुम्हाला मी मुंबईला रॅलीच्या आधी सांगितलं होतं फक्त त्याविषयी स्पष्ट का बोललो मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत रास्त रोका केले दुसऱ्याशी गुन्हे दाखल केले म्हणून आपल्याला आज या देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुद्दाम एस पींना आणि पी आयला सांगून करायला लावले दुसरं तेरा मार्चची मान्य न्यायालयाने तारीख दिली आपल्याला कस काय झाली ती ऍडव्होकेट जनरल कस काय अर्ज करते आणि एक खाजगी याचिका करता मग डायरेक्ट सरकारनं जायला पाहिजे तो स्पेशल याचिका करता मग कोणत्या शाळा आहेत गुन्हे माग घेतो घ्यायना अंमलबाजावणी करतो करीना आणि मला गुतवायचे प्लॅन सुरू झाले मी वेळ केलं इथं बसण्यापेक्षा तो आहे तिथे चल गुत मी शकत नाही माय बाप मराठी न त्यांचं सरळ म्हणणं दहा टक्के समाज आपल्या बाजून होत नाही असं त्यांचं म्हणणं सत्ता येते तुमच्या फसू मी आणि त्यांना माहिती हो निष्ठावान पोर गे हे समाजाला बाप म्हणलं हे हरामखोर पोर हे बदलू शकत नाही याचा गेम करा म्हणून तुम्हाला बैठक घेऊन त्याशी सांगितलं मराठा समाजाला हे गेम करणार आहेत आणि गेमाला भेट नाही आसलं मरण येणं लय भाग्य लागत आणि देवेंद्र फडणवीस षडयंत्र रचून सगळ्या मराठ्यांच्या आमदाराला हाताखाली धरून मला मारणारे अरे मी हसत मरतोय मराठ्यांना पण ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना दिल्याशिवाय सुट्टी नाही असं मरण यायला भाग्य लागतं मनोज जरांगे मरण पत्करा तयार आहे मराठ्यांसाठी कधी बी कधी संरक्षण करायला माझा मराठा समाज खंबीर आहे खंबीर आहे माझा मराठा समाज माझं संरक्षण कराल आणि मायबाप म्हणून आशीर्वाद द्यायला खंबी रे खेटा क्या किती खेळायचंय एकटा पठ्ठ्या तयार आहे चला धन्यवाद एक शेवट म्हणतात आता सध्या जे काही डेव्हलपमेंट डबल आपण सध्या अपील करता येत शांती घडले लोक आहेत काळजी अशी प्रक्रिया येऊ शकते आता जे घडले मित्र पहिल्या पासून मराठा समाजाला मी सांगितलेलं आहे आज नाही शांततेत आंदोलन करणारा तोच आमचा पहिल्यापासून काढा आज नाही सांगत जो कसला उद्रेक जाळपोळ करतो तो तो हो हो ते आपला नाही पहिल्यापासून कालही मी मुंबई निघताना सांगितलं मी एकटा चाललोय कोणी उद्रेक जाळपोळ करायचं नाही त्याला घडून आणायचं त्याला बेचारा करायचा महाराष्ट्र होऊ द्यायचा नाही आणि नाही होऊ दिला मी परवा माघारी फिरलो म्हणून मराठी निधून पुढे शांततेत राहायचं सगळे रास्ता रोखो तीन तारखेच्या सुद्धा धरणे आंदोलनात तेच रूपांतर करा साखळी उपोषणात करा मी येतोय ये तुमच्या भेटीला आणि याने नाही येऊन दिलं मधीच तर जेलमधून तुमचा संघ आहे पण तुम्ही हटायचं नाही माझ्या पाठीमागून मी हटत नाही मोरुस तर घ्यायचं तर ओबीसीतून आरक्षण सगळे मराठ्यांचे आमदार विरोधात गेले तरीही आपल्या लेकरासाठी आपण हटायचं नाही नेत्याला पक्षातल्याला बाप नाही मानायचं जातीलाच बाप मानायचं आणि जातीचेच पोरं मोठे करायचे स्वतःच्या पोरासाठी लढायला शांततेत आशीर्वाद द्यायला सावधरा माझ्या पाठीशी मला नेव देव कुठं नेव द्या मनोज जरा एक रूपात सापडू शकत नाही कोणाला एक रुपयात हे शब्द शेवटपर्यंत सहा कोटी मराठ्यांचा मुलगा म्हणून आणि तुम्हाला मायबाप म्हणलं म्हणून तुमचं पोरग सापडूच शकत नाही कुठं हे षडयंत्र हाणून पाडणार आणि न्यायालय मला न्याय देणार मी मधी गेलो तरी बाहेर येणार चलो धन्यवाद